नमस्कार मैत्रिणींनो, या आषाढ महिन्यात सगळ्यांच्या घरी काहीतरी तळण्याचा सुगंध दरवळत असतो. त्यात तिखट किंवा गोड असे वेगवेगळे पदार्थ तळले जातात. तुम्हीसुद्धा विचार करत असाल की मी आज काय बनवू, तर विचार करू नका. हा माझा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला देखील आठ ते दहा दिवस टिकणारी टम्म फुगलेली अशी पुरी बनवता येईल. ही पुरी मी कशाची बनवली आहे हे तुम्हाला पुढे समजेलच, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी डांगर भोपळा म्हणजे लाल भोपळा फोडी करून घेतला आहे आणि कुकरमध्ये चार ते पाच शिट्ट्या देऊन वाफवून घेतला आहे. आता वाफवला आहे आणि थंड झाला आहे, तर याचा मी असा गर या उलथण्याने काढून घेते. अगदी सहज हा गर निघतो आणि वेळ पण कमी लागतो. प्रत्येकाची भोपळा शिजवण्याची वेगवेगळी पद्धत आहे, पण अशा पद्धतीने जर भोपळा तुम्ही शिजवला तर पटकन शिजतो आणि आपल्याला गरसुद्धा पटकन काढता येतो. अशा पद्धतीने सगळा मी गर याचा काढून घेतला आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर कढई ठेवली मी गॅसवर गरम करायला, त्यामध्ये एक चमचाभर तूप घातलं आहे. तूप सगळं कढईला असं पसरून घ्यायचं. नंतर यामध्ये आपण जो गर काढून घेतला आहे तो घालून घेतला. गर हा अंदाजे अर्धा किलो वजनाचा आहे, तर अर्धा किलो मी येथे गूळ वापरला आहे. गूळ घालून आपण दोन मिनिटांसाठी हे सगळं शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर आपण हे गूळ घालून शिजवलं तर गूळ हा पटकन पातळ होतो आणि गूळ याच्यामध्ये चांगला मिक्ससुद्धा होतो. यापासून आपण जी पुरी बनवणार आहोत ती आठ ते दहा दिवस चांगली टिकते आणि चवीला खूपच छान लागते. इथे आपल्याला आता एवढं गुळाचं पाणी आहे पर्यंत शिजवायचं आहे. आता मी गॅस बंद केला आहे आणि आता एका परातीमध्ये हे सगळं मी काढून घेते. परातीमध्ये काढून घेतल्यानंतर थोडंसं थंड करायचं. गरम गरम आपल्याला यामध्ये पीठ घालायचं नाही आहे. पुरीला चांगला स्वाद येण्यासाठी यामध्ये थोडीशी वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ मी किसून घेतले आहे. यामध्ये जर तुम्ही गरम गरम असताना पीठ घातलं तर पीठ जास्त मावतं आणि गोडीला कमी होतात आपल्या पुऱ्या. म्हणून आपल्याला हे मिश्रण चांगलं थंड करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आहे आणि एक पातेलं भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे. पीठ यामध्ये घालून घेतलं आहे. आता जेवढं यामध्ये पीठ मुरेल किंवा मावेल म्हणू आपण, तर तेवढं पीठ आपण यामध्ये घालून असं चांगला गोळा मळून घ्यायचा आहे.
घट्ट आपल्याला गोळा मळायचा आहे. आपण जसं पुरीसाठी पीठ मळतो त्या पद्धतीने पीठ तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही हा माझा व्हिडिओ पाहताय आणि थोडं जरी तुम्हाला ही पुरी करण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा बरं का. तुमचं लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही कशा पद्धतीने पुरी करताय हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने आता हे पीठ माझं मळून झालं आहे. हा पिठाचा आता गोळा मी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतला आणि बाकीचा पसारा सगळा आवरून घेतला. आता पुऱ्या करायला घेतला आहे तर पिठाचा एक गोळा घेतला. आता हा आपल्याला चपातीसारखा लाटून घ्यायचा. आपण नेहमी पुरी करतो की नाही तशाच पद्धतीने आपल्याला इथे पुरी करायची. फक्त थोडीशी जाडसर ठेवायची आहे. जाडसर ठेवल्यामुळे कशी पुरी छान अशी मऊ लुसलुशीत होते, टम्म पण फुगते. तर हा गोळा मी आता घेतलेला लाटून घेते. थोडंसं पीठ लावलं आहे म्हणजे कसं पोळपाटाला चिकटणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही पुरी करून बघा. एकदम सोपी पद्धत आहे पुरी बनवण्याची आणि कुठेही आपली पुरी चुकणार नाही. एकदम परफेक्ट अशी पुरी तयार होईल. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही पुरी बनवायला घेतली तरी पण तुमची पुरी अजिबातही चुकणार नाही आहे. एवढी जाड मी चपाती लाटून घेतली आहे. आता डब्याचं एक झाकण घेतलं आहे आणि त्या झाकणानेच मी ही पुरी कट करून घेते आहे. तुम्हाला याच्यापेक्षा जर लहान पुरी हवी असेल तर लहान झाकण घ्यायचं, म्हणजे लहान पुरी तयार होईल. घरामध्ये तुमच्याबरोबर कोणी मदतीला असतील तर काय करायचं, त्यांना पुरी लाटायला सांगायची आणि तुम्ही तळायची, म्हणजे पटकन काम होतं. तर इथे मी अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या लाटून घेते आहे, म्हणजे तळायला कसं सोपं जाईल. या पुऱ्या या ताटामध्ये काढून घेते आहे. या आषाढ महिन्यातच तळलेले पदार्थ का बनवतात हे काही तुम्हाला माहिती आहे का? जर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर तेल चांगलं गरम झालं आहे. आता मी एक एक पुरी तळून घेते आहे. मी एकच पुरी यामध्ये घातली आहे कारण माझी कढई छोटी आहे आणि त्यामध्ये तेलसुद्धा कमी आहे. तर एक एक पुरी तळण्यासाठी मला सोपी जाते आणि अशा पद्धतीने जर मी पुरी तळली तर ती छान अशी टम्म पण फुगते. बघा किती सुंदर आपली पुरी टम्म अशी फुगली आहे. त्याच्यावर थोडंसं इकडचं तिकडचं तेल घालायचं म्हणजे छान अशी फुगली जाते. दोन्ही बाजूनी छान अशी मस्त आपण तळून घेऊया. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुरी मस्तपैकी तळून झाली आहे. आता मी काढून घेते चाळणीमध्ये. अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या मी तळून घेते. तर कशी वाटली ही पुरी? तुम्हाला आवडली असेल तर लाईक जरूर करा, कमेंटसुद्धा करा की पुरी कशी झाली आहे ते. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा पुरी एकदा नक्की करून बघा.
एकदम सुंदर अशी पुरी तयार झाली आहे, खायला एकदमच छान लागते. तर ही पुरी तुम्ही अशीच खाल्ली तरी चालते किंवा लसणाची चटणी, शेंगदाण्याची चटणी बरोबर खाल्ली तरी खूप छान लागते. तर ह्या पुऱ्या आठ ते दहा दिवस एकदम आरामशीर टिकतात. प्रवासाला जाताना तुम्ही ही पुरी नक्की एकदा करून घेऊन जा. पुन्हा आपण भेटूया माझ्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.